दहिगाव सावखेडा सीम रोडावर दहिगाव बस स्टँडच्या चौकात एका जणाला ट्रॅक्टरला ट्रॉली जोडून वाळू चोरी करून नेताना पोलिसांच्या पथकाने पकडले. ही कारवाई दिनांक 8 august गुरुवार रोजी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास करण्यात आली असून या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात एका विरुद्ध वाळू चोरीचा गुन्हा दिनांक 9 august शुक्रवार रोजी sakali 8:58 दाखल करण्यात आला आहे. दहिगाव सावखेडा सीम रोडावर दहिगाव गावातील बस स्टँड चौकातून ट्रॅक्टर क्रमांक MH 18 BC 6107 याला ट्रॉली जोडून किरण भगवान कोळी राहणार शिरसाळ हा वाळू चोरी करून नेत होता. याची माहिती पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांना मिळताच त्यांनी त्या ठिकाणी पथकाला पाठवले व पथकाने ट्रॅक्टर ट्रॉली असा एकूण 5,03,000चा मुद्देमाल जप्त केला आणि yawal पोलीस ठाण्यात हवालदार अनिल रमेश साळुंके यांच्या फिर्यादीवरून किरण भगवान कोळी याच्याविरुद्ध वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वसीम तडवी करीत आहे.